मुलींसाठी पैशांचा पाऊस ही योजना आहे सरकारी योजना दोन हजार चोवीस. गर्ल लाडकी बहीण अप्लाय. तर मुलींसाठी एक लाख एक हजार रुपये हे खात्यात जमा होणार आहेत पाच टप्प्यामध्ये. पहिला हप्ता हा पाच हजारांचा, दुसरा हप्ता सहा हजारांचा, तिसरा हप्ता हा सात हजारांचा सातवीत मुलगी गेल्यानंतर मिळणार आहे. पहिला हप्ता हा मुलीच्या जन्मानंतर लगेच मिळणार आहे. दुसरा हप्ता हा मुलगी ही पहिलीत गेल्यावर मिळणार आहे आणि तिसरा हप्ता हा मुलगी सातवीत गेल्यानंतर मिळणार आहे. तर आणि चौथा हप्ता हा आठ हजार रुपयांचा आहे. मुलगी अकरावी बारावीत गेल्यावर तो मिळणार आहे. आणि अठरा वर्षाची मुलगी झाल्यावर ती तिला तिचं लग्न नसेल झालं तर तिच्या खात्यामध्ये पंच्याहत्तर हजार हे जमा होणार आहेत. तर कुटुंब नियोजनाची शस्त्रक्रिया करणं फार गरजेचं आहे. दोन किंवा एक किंवा तीन मुली असतील जुळ्यानंतर झालेल्या जुळ्या, तर तिघींनाही ही योजनेचा लाभ मिळणार आहे. फक्त कुटुंब नियोजनाच्या शस्त्रक्रियेचं त्याचं हे मिळणं गरजेचं आहे, दाखल करणं गरजेचं आहे. पालकांचं आधार कार्ड हे त्यामध्ये असणार आहे. मुलीच्या नावे हे पैसे जमा होणार आहेत. तर पात्र ह्यासाठी कोणत्या आहेत मुली? तर एक एप्रिल दोन हजार तेवीस नंतर ज्या मुलींचा जन्म झालेला आहे त्या मुलींसाठी हे योजनेचा लाभ घेता येणार आहे. तसंच दुसरी योजना जितकी लाडकी बहीण, मुख्यमंत्री लाडकी बहीण माझी योजना ही जितकी पॉप्युलर आणि प्रसिद्ध झाली तितकी ही लेक लाडकी योजना प्रसिद्ध झालेली नाही. तरी यासाठी कोणते नियम व श शर्ती जास्त जाचक नाहीत. त्यासाठी पिवळे किंवा केशरी रेशन कार्ड आणि आधार कार्ड आणि रेशन कार्ड हे असे कागदपत्र लागणार आहेत. फार जाचक आणि कुटुंब क्रिया श शस्त्रक्रिया, कुटुंब नियोजनाची शस्त्रक्रियेचं काही डॉक्युमेंट किंवा काय असेल ते.
एवढंच माफक कागदपत्र यामध्ये लागणार आहेत. तर मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना दोन हजार चोवीस अठरा ते पासष्ट वयोगटातील सर्व महिलांना ही योजनेचा लाभ घेता येणार आहे. यासाठी कोणते कागदपत्र लागणार आहेत आणि त्यासाठी कोणत्या महिला पात्र होणार आहेत ते आज आपण पाहणार आहोत. आधार कार्ड, रेशन कार्ड, हमीपत्र, बँकेचे पुस्तक, दोन फोटो आणि एक मोबाईल आणि स्वतः महिला, एवढे डॉक्युमेंट हे या योजनेसाठी लागणार आहेत. तीन कोणतेही महिलेच्या नावाचे कागदपत्र, एकाच नावाचे कागदपत्र यामध्ये लागणार आहेत. आधार कार्ड, पॅन कार्ड आणि रेशन कार्ड किंवा मतदान कार्ड देखील चालणार आहे. अशी कागदपत्र ही या योजनेसाठी लागणार आहेत. तर पंधराशे रुपये महिन्याला हे यामध्ये येणार आहेत. तरी मराठीतून ज्यांनी अर्ज भरला आहे त्यांनी देखील भिण्याचे काही कारण नाही, त्यांना देखील या योजनेचा लाभ मिळणार आहे. तरी काही याच्यामध्ये फसवणुकीचे प्रकार देखील झालेले आहेत. महिलांना लाडकी मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना ही स्कीम करून देतो म्हणून फोन येऊन बँकेचं सर्व रिकामी खाते झालेले आहे. अशा देखील घटना घडलेल्या आहेत. काही बँकेची माहिती विचारण्यात आली आणि बँकेचे खातेही रिकामे झाले आहेत. असे फसवणुकीचे प्रकार देखील यामध्ये झालेले आहेत. तरी तुम्ही सावध राहा आणि आपलं कुठलंही नुकसान होणार नाही आणि या योजनेचा लाभ आपल्याला मिळेल यासाठी हा व्हिडिओ बनवलेला आहे. मुलींची जी संख्या कमी होत आहे त्यासाठी शासनाने ही पावले उचललेली आहेत आणि त्यासाठी किती प्रतिसाद मिळतो तो पुढील येणाऱ्या काळात आपण पाहणार आहोत. तरी माहिती आवडली असेल तर आपले नातेवाईक ग्रुपवर आणि मित्रमैत्रिणींना जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करा. आणि व्हिडिओ प्रथमच जर पाहत असाल उपयोगी माहिती you capital ह्या चॅनलवर तर सबस्क्राईब करून बाजूचं घंटीचं बटन नक्की दाबा, जेणेकरून पुढील येणाऱ्या नवनवीन व्हिडिओची माहिती तुम्हाला लगेचच मिळेल. इन्स्टा हे सगळं फ्री आहे. राधे राधे, जय श्रीकृष्ण, जय गुरुदेव, श्री गुरुदेव. धन्यवाद.